हिवाळा आला म्हटलं की प्रत्येकालाच आंघोळीसाठी एकदम कडक आणि गरम पाणी हवं असतं, पण किती गरम पाणी घ्यावं हे शक्यतो याची काळजी घ्यायला हवी. जास्त गरम पाणी आपण जर यूज केलं तर आपली स्किन जी आहे ती कोरडी पडू शकते. त्यामुळे शक्यतो कमी म्हणजे थोडंसं कोमट पाणीच घ्यायचं आहे, जास्त एकदम कडक गरम पाणी घ्यायचं नाही आहे. तसेच दुसरी टिप्स म्हणजे हिवाळ्यामध्ये शक्यतो थंड पाणी प्यायचे टाळायचे आहे. कोमट पाणी तुम्ही छान असं एखादा थर्मास वगैरे असेल त्याच्यामध्ये भरून ठेवा. तुम्हाला कंटिन्यू सारखं सारखं प्यायच्या वेळेस कोमट पाणी अवेलेबल नसेल किंवा करायला कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही 2-3 बॉटल छान अशा भरून ठेवू शकता आणि हवा तेव्हा तुम्ही छान असं हे कोमट पाणी पिऊ शकता. घरामध्ये लहान मुलं वगैरे असले ना तर हे बेस्टच ऑप्शन आहे. मी तर तसंच करते, थर्मासमध्ये एका गरम पाणी करून ठेवते. जेव्हा पण हवं असतं तेव्हा वीरूला आणि मला आम्ही दोघंजणं पित असतो. तर बघू शकता सकाळ झालेली आहे. सकाळी सकाळी उठल्यावर तर आपल्याला इतकं कंटाळा येतो आणि पाणी सकाळी सकाळी पिलेलं किती चांगलं असतं, त्याचे किती फायदे आहेत हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे मी बघू शकता रात्रीच असं मस्तपैकी कोमट पाणी जे आहे ते करून ठेवते आणि सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी एक ग्लास घेते आणि मस्त कोमट पाणी जे आहे ते पिते. इतकं छान वाटतं, इतकं रिलॅक्स वाटतं आणि कोमट पाणी पिल्यावरती खरंच आपल्या शरीराला एक छान अशी ऊर्जा मिळते. तर सकाळचा जो रुटीन असतो तो असा काही माझा रुटीन असतो. उठल्या उठल्या मी मस्तपैकी एक ग्लास पाणी पिते आणि सकाळी उठल्यावरती सध्या इतकी थंडी वाढलेली आहे, सकाळी तर उठायची अजिबात इच्छा होत नसते. सकाळी सकाळी इकडल्या साईडने छान असं खिडकीमध्ये ऊन येतं तर घरामध्ये ऊन येतं, इतकं छान वाटतं उन्हामध्ये बसल्यावरती. तर मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी विंडो वगैरे ओपन करते आणि ऊन घरामध्ये येतं, इतकं मस्त वाटतं. थोडंसं थंडी पण कमी होते आणि असं मस्तपैकी थोडंसं पडदे वगैरे ओपन करून, खिडकी ओपन करून उजेड पडतो घरामध्ये आणि तिथे थोडं पण एक 10-15 मिनटं मी छान असं बसते. बसल्या बसल्या थोडंसं असंच दिवसभराचं काय काय रुटीन आहे, काय काय कामे आहेत त्याचा विचार करते थोडासा, कसं कोणती कामं कधी पटापट करायची ते विचार करत बसते. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं चला आज मला केस धुवायची आहेत, संडे आहे, तर म्हटलं बघा मस्तपैकी केस धुण्यासाठी मी छान असं ऑइल लावत आहे. शक्यतो थंडीमध्ये ना केसांना ऑइल हे आदल्या दिवशी लावून ठेवायचं नाही आहे. जेव्हा पण तुम्हाला केस धुवायचे असतील त्याच्या एक तास आधी तुम्ही छान असं केसांना ऑइलिंग करा, मस्तपैकी मसाज करा, इतकं छान रिलॅक्स वाटतं. थंडीमध्ये केसांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण की केस हे खूप फ्रीझी होतात, ड्राय होतात आणि केसामध्ये कोंडा भरपूर होण्याची शक्यता असते. थंडीमध्ये केस ड्राय होतात, त्याच्यामुळे आपल्यामध्ये केसामध्ये जो कोंडा आहे तो जास्त प्रमाणात होतो. त्याच्यामुळे कोंडा न होऊ देण्यासाठी केसांचा रुटीनसुद्धा खूप छान असं व्यवस्थित फॉलो केला पाहिजे. केसांचा कसा रुटीन ठेवला पाहिजे ह्याचा पण जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तो सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर अशा पद्धतीने छान असं बघू शकता मी ऑइलिंग केलेलं आहे आणि एक तासाने मी छान असं आंघोळ करून घेणार आहे, तेव्हा मी छान असे केस मस्तपैकी धुवून घेणार आहे. आणि सध्या थंडी इतकी वाढलेली आहे, हे 5-6 दिवस इतकी थंडी जाणवत आहे, त्याच्यामुळे स्किन जे आहे ते ड्राय पडू नये म्हणून त्यासाठी मी बघू शकता कोकोनट ऑइल घेतलेलं आहे आणि ते छान असं मी चेहऱ्याला लावून मस्तपैकी एक 2 ते 3 मिनिट छान असं मसाज करणार आहे. जर तुम्हाला तुमची स्किन खूपच ड्राय वाटत असेल तर तुम्ही कोणतंही ऑइल घेऊ शकता, olive oil, coconut oil, almond oil, जे पण तुमच्या स्किनला सुटेबल आहे ते ऑइल घेऊन तुम्ही छान असं 2 ते 3 मिनिट मसाज करा आणि मस्तपैकी आंघोळीच्या आधी करा. म्हणजे कसं आपल्याला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर जर आपला चेहरा जो आहे तो जास्त असं ऑइली दिसणार नाही आणि आंघोळी करताना आपण तो छान असं फेसवॉशने वॉशसुद्धा करू शकतो. आणि 1-1.5 तास लावून ठेवा शक्यतो, म्हणजे ते जे तेल आहे ते छान असं स्किनमध्ये अब्झॉर्ब होईल आणि त्याच्यामुळे आपले जे बेनिफिट्स आहेत ते छान भेटणार आहेत. स्किनला छान असं मॉइश्चर भेटणार आहे. स्किनचं टेक्स्चर जे आहे जास्त कोरडं झालेलं असेल तर आपली स्किन जी आहे ती सॉफ्ट आणि मुलायम होणार आहे. तर अशा पद्धतीने छान असं तुम्ही ऑइल मसाजसुद्धा करू शकता. ऑइल मसाज करणंसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की आपली जर त्वचा जी खूपच कोरडी असेल तर खरंच तुम्ही ऑइल मसाज करा. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही करू नका. जास्त ऑइली असेल तर ऑलरेडी ऑइल असतं चेहऱ्यावर, त्याच्यामुळे ऑइलिंग करायची गरज नाही आहे. पण तुमची स्किन कोरडी असेल तर तुम्ही ऑइलिंग नक्कीच करा. तसंच थंडीमुळे आपले ओठ इतके फुटतात, त्याच्यामुळे कोणताही लिप बाम तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही वॅसलीनसुद्धा लावू शकता. इथे माझ्याकडे वॅसलीनचा छान असं लिप बाम आहे, तो मी यूज केलेला आहे. त्यानंतर आंघोळ करून आलेली आहे, तर बघू शकता केस मी मस्तपैकी वॉश करून घेतलेले आहेत. आणि केस जे आहेत ते जास्त असे घासून एकदम टॉवेलने पुसायचे नाही आहेत, थोडे थोडे हलक्या हाताने पुसून घ्यायचे आहेत आणि थोडं पाणी राहिलं तरी ते आपोआप गळून जातं आणि छान असे आपले केस जे आहेत ते कोरडे होतात. जास्त असे टॉवेलने घासून केस पुसायचे नाही, त्याच्यामुळे आपले केस जे आहेत ते ड्राय होतात आणि त्याच्यामुळे केस तुटतात. त्याच्यामुळे असे अजिबात करायचे नाही. नॅचरली केस जे आहेत ते आपले छान असे सुकू द्यायचे आहेत आणि शक्यतो हेअर ड्रायचा वगैरे पण शक्यतो यूज करायचा नाही आहे. तर मी ते कुठे बाहेर वगैरे जायचं असेल, पटकन केस मला वाळवायचे असतील त्यावेळेसच हेअर ड्रायचा उपयोग करते, नाहीतर मी इतर वेळी छान असे नॅचरलीच केस मस्तपैकी वाळू देते. तसेच आंघोळ केल्यानंतर स्किनला मॉइश्चराईज ठेवणं खूप गरजेचं असतं. आपली स्किन ओली असते, त्याच्यामुळे तेव्हा आपण छान असं स्किनवरती टोनर अप्लाय करायचं आहे. टोनर कोणताही तुम्ही अप्लाय करू शकता. मी इथे टोनर म्हणून छान असं गुलाबजल यूज करत आहे. तर आपली स्किन जी आहे ती थोडीशी ओली असते आणि तेव्हा आपण एक मॉइश्चरायझर क्रीम आणि टोनर यूज केलं ना आपल्या स्किनला छान असे बेनिफिट्स मिळतात. आपली स्किन जास्त ड्राय नसते आणि कोणतीही मॉइश्चरायझर क्रीम वगैरे असते ती आपली स्किन ओली असल्यामुळे छान अशी मॉइस्ट होऊन जाते आणि चेहरा आपला इतका सुंदर आणि इतका टवटवीत दिसतो. तर अशा पद्धतीने छान असं स्किनला मॉइश्चराईज करणं खूप गरजेचं आहे. छान असं टोनर लावल्यानंतर मॉइश्चरायझिंग क्रीम यूज करत आहे. तर अशा पद्धतीने सकाळचं स्किन केअर रुटीन करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला कितीही घाई असली तरी तुम्ही सकाळचं स्किन केअर जे आहे ते अजिबात विसरायचं नाही आहे, कारण की सकाळी आपण आपल्याला स्वतःसाठी 5 मिनटं तर देऊ शकतो. 5 मिनटामध्ये छान असा आपला स्किन केअर रुटीन जो आहे तो छान असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा, असं म्हणायचं नाही आहे की आता हिवाळा चालू आहे, एवढी थंडी आहे तर सनस्क्रीन लावायची का गरज आहे.
तुम्ही बाहेर उन्हात जात असाल तर सनस्क्रीन ही लावणं गरजेचंच आहे किंवा घरामध्ये तुमच्या ऊन वगैरे येत असेल, बाल्कनीमध्ये तुम्ही सतत उन्हामध्ये तुमचा संपर्क होत असेल तर सनस्क्रीन लावणं हे अजिबात स्किप करायचं नाही आहे. सनस्क्रीन ही लावायचीच आहे. बाहेर जाताना तर अजिबात स्किप करायची नाही आहे. तर सनस्क्रीन ही हिवाळा असो, पावसाळा असो, कोणताही ऋतू असू दे, अगदी तुम्ही बाहेर चाललात की UV rays हे नेहमी आपल्या चेहऱ्यावरती पडतच असतात, त्याच्यामुळे आपली स्किन खराब होते. तर प्रोटेक्ट चेहऱ्याला ठेवण्यासाठी नेहमी सनस्क्रीन ही लावायचीच आहे. बाहेर जाताना तर जरूरच लावायची आहे. एखाद्या वेळेस तुम्ही घरात असाल तर नाही लावली तरी चालेल, पण बाहेर जाताना आवर्जून लावायची आहे. तसेच हिवाळ्यामध्ये ओठ इतके कोरडे पडतात ना की आपण सारखं त्याचे आपले जे ओट्स आहेत त्यांना मॉइश्चराईज ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही घरगुती टिप्स सांगायला गेलं तर तुम्ही तूपसुद्धा तुमच्या ओठांवरती रात्री झोपताना लावू शकता. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर एखादं तुम्ही वॅसलीन लावू शकता किंवा टिंटेड लिप बाम ठेवा, तो सतत तुमच्या ओठावरती छान असं फिरवत जा. तुम्हाला असं ड्राय वाटायला लागलं की तो लावत जा, जेणेकरून तुमचे छान असे ओठ जे आहेत ते मॉइश्चराईज राहतील आणि जास्तच फुटणार नाहीत. फुटलेले ओठ इतके घाण दिसतात, समोरच्याला पण घाण वाटतं आणि आपल्यालासुद्धा ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर नेहमी ओठांचीसुद्धा तितकीच काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी स्किन केअर रुटीन जो आहे तो छान असं व्यवस्थित फॉलो करायचा आहे. तर अशा पद्धतीने माझं छान असं मी स्किन केअर रुटीन जो आहे तो मस्तपैकी फॉलो करते. तसेच आठवड्यातून छान असं चेहऱ्याला एकदा तरी एक्सफोलिएट करणं खूप गरजेचं असतं. आता थंडी आहे तर जास्त करून स्क्रब वगैरे जास्त करू नका, केलं तरी मिनिमम 1 ते 2 मिनटं छान असं स्क्रब करायचं आहे आणि जास्त घासून करायचा नाही आहे. घरगुती वस्तूंपासून तुम्ही स्क्रब करू शकता, जसं की तुम्ही कॉफी आणि साखर घेऊन पिठी थोडंसं साखर जी आहे थोडी वाटून अशी छान असं त्याचा स्क्रबसुद्धा करू शकता. त्याने काय होतं ना की आपले ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स रिमूव्ह होण्यासाठी सुद्धा छान अशी मदत होते आणि आपली स्किन जी आहे ती स्वच्छ आणि नितळ राहते. आणि तसंच तुम्ही क्लिन्झिंगसुद्धा करू शकता. क्लिन्झिंगसाठी तुम्ही छान असं मिल्क घेऊ शकता. मिल्कमध्ये थोडंसं तुम्ही मध टाकू शकता आणि ग्लिसरीन टाकू शकता किंवा तुम्ही नुसतं मिल्कने जरी छान असं क्लिन्झिंग करून घेतलं ना, इतकं छान त्वचा राहते आणि त्वचेला छान असं मॉइश्चराईज मिळतं. तर छान असं तुम्ही इथे दुधाचा क्लिन्झिंगसाठी सुद्धा उपयोग करून घेऊ शकता. तसंच तुम्ही नाईट स्किन केअर रुटीन जो आहे तो अजिबात स्किप करायचा नाही आहे. रात्रीचा जो आपण 5 ते 10 मिनटं जेव्हा आपण झोपण्याच्या आधी छान असं आपल्याला द्यायचं आहे स्वतःसाठी. तर बघू शकता कधीही केस जे आहेत तुमचे केस लांब असतील, छोटे असतील, कसेही असतील, पण ओपन केस ठेवून अजिबात झोपायचं नाही आहे. त्याच्याने काय होतं ना, केसांमध्ये इतका सारा गुंता होतो आणि आपले केस तुटतात, गळतात. तर आणि त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की केस जे आहे ते छान अशी एखादी वेणी वगैरे बांधा, एकदम लूज वेणी बांधायची, अशी टाईट घट्ट ओढून बांधायची नाही आहे, जेणेकरून केस ताणले जातील आणि तुटले जातील, असं अजिबात करायचं नाही आहे.
जर तुमचे केस असे माझ्यासारखे लांब असतील तर छान अशी वेणी घालायची आहे, जेणेकरून आपले केस तुटणार नाहीत, छान असे व्यवस्थित राहतील. तर अशा पद्धतीने मी डेली रात्री जी आहे ती माझ्या केसांची वेणी घालते. अजिबात मी ओपन करून ठेवत नाही. ज्या दिवशी ओपन ठेवले त्या दिवशी सकाळी मग काय बघायलाच नको, इतके गुंततात केस, त्याच्यामुळे अजिबातही चूक करायची नाही आहे. तसेच आता थंडी वाढली तर बऱ्याच साऱ्या महिलांना पायांना जे आहे टाचांना भेगा पडतात, तर त्या पडू नयेत म्हणून त्यासाठी आधी स्किनची काळजी घ्यायची आहे. छान असं वॅसलिन लावायचं आहे. वॅसलिन किंवा तुम्ही फूट क्रीम येते तीसुद्धा यूज करू शकता. जर तुमचे टाचा वगैरे फुटले असतील तर फूट क्रीम तुम्ही यूज करा, किंवा न फुटू नयेत म्हणून त्यासाठी आधीच काळजी घेण्यासाठी छान असे वॅसलिन लावा किंवा एखादा मॉइश्चरायझर लावा. अशा पद्धतीने काळजी घेतली तर आपल्या टाचा फुटणार नाहीत. तसेच तुम्ही जर 30 वर्षाचे झाले असेल, आफ्टर 30 नंतर तर सिरम लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. सिरममुळे आपली त्वचा जी आहे ती चेहऱ्यावरती सुरकुत्या वगैरे येत नाहीत किंवा डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सिरम आपला कंट्रोल करतो. चेहऱ्यावरती अजिबात अशा गोष्टी होत नाहीत. तर सिरम हे आवर्जून लावायचं आहे. तुम्ही छान असं डर्माडॉकचं किंवा मिनिमालिस्टचं सिरम यूज करू शकता. 22% niacinamide, 2% salicylic acid असलेला अशा पद्धतीचा तुम्ही कोणताही सिरम यूज करू शकता. बेस्ट आहे अगदी. मी पण तोच यूज करते, मला छान असा रिझल्ट मिळालेला आहे. तसंच लिप बामसुद्धा अजिबात लावायला विसरायचं नाही आहे, कारण की आपण रात्रभर लावला तर छान अशा आपले ओठ जे आहेत ते मस्तपैकी एकदम सॉफ्ट राहतात. तर अशा पद्धतीने नाईट स्किन केअर रुटीन जो आहे तो अजिबात अजिबात स्किप करायचा नाही आहे. तसेच पूर्ण हातापायांनासुद्धा मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे रात्रीच्या वेळी, किंवा एखादं बॉडी लोशन तुम्ही लावू शकता. तर मी इथं मायग्लॅमचा जो माझ्याकडे हा बॉडी लोशन आहे तो मी यूज करत आहे. तुम्ही जो डेली यूज करता तो लावू शकता. वॅसलिनचा पण छान आहे, तो सुद्धा मी ह्याच्या आधी यूज केलेला आहे. तर आता मी मायग्लॅमचा जो आहे सध्या रिसेंटली हा वापरत आहे, खूप छान आहे. तर बॉडी लोशनसुद्धा पूर्ण हातापायांना वगैरे छान असं लावून घ्यायचं आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यात सॉक्स घालायला अजिबात विसरायचं नाही आहे. घरामध्ये आपण दिवसभर इकडे तिकडे करतो आणि लादी हिवाळ्यामध्ये इतकी थंड पडते ना, त्याच्यामुळे आपले पाय जे आहेत ते पायांना भेगा पडतात, टाचा फुटतात. त्याच्यामुळे नेहमी पायामध्ये सॉक्स घालून ठेवायचे. शक्यतो ज्या महिला किचनमध्ये कंटिन्यू 2-2 3-3 तास उभ्या राहतात त्यांनी तर शक्यतो आवर्जून सॉक्स घालायचे आहेत. बऱ्याच साऱ्या महिला ज्या आहेत त्या घरामध्ये चप्पलसुद्धा यूज करतात, पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही सॉक्स हे नक्कीच घाला, किंवा तुम्ही किचनमध्ये एखादी मॅट वगैरे टाकू शकता खाली, तर मॅट टाकून त्याच्यावरती सुद्धा थांबू शकता, कारण की आपला बराच वेळ जो आहे तो किचनमध्ये जातो. तर आपले पाय व्यवस्थित राहण्यासाठी आपण आपली स्वतःची काळजी स्वतःच घेतली पाहिजे. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवूनच छान असं त्याची काळजी घ्यावी. आमचा वीरू बघा मस्तपैकी वॅसलिन लावत बसलाय, तो पण छान अशी स्किन केअर करतोय. तर अशा पद्धतीने छान असं स्किन केअर रुटीन फॉलो केल्यानंतर अजिबात तुमची स्किन जी आहे ती कोरडी पडणार नाहीये, छान अशी हायड्रेट राहणार आहे, छान असं स्किनचं मॉइश्चर जे आहे ते छान असं टिकून राहणार आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही छान असा मस्तपैकी तुमचा जो रुटीन आहे तो छान फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मम्मी
तसंच भेटूया अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
Bye. Viru पण बाय बोलतोय बघा आमचा.
मी.